नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज ना मस्त अशी मऊसूत भाकरी कशी करायची, ज्वारीची भाकरी कशी करायची ते दाखवते. अगदी नवीन शिकणाऱ्या ज्या आहेत की नाही, मुलं असू देत मुली असू देत, सगळ्यांसाठीच हा व्हिडिओ आहे. तर भाकरी मऊ अगदी चार ते पाच तास मऊ कशी राहायची राहावी यासाठी काय करायचं, किंवा कडक होऊ नये किंवा वातट होऊ नये यासाठी काय करायचं, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी छोट्या छोट्या टिप्स आहेत या व्हिडिओमध्ये, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मी ना अशा एकदम मोठ्या अशा भाकरी करते, तुम्हाला जशा पाहिजे तशा लहान, अगदी नवीन शिकणाऱ्या असाल तर अगदी छोट्या छोट्या भाकरी करायला शिका, त्याच्यानंतर मग तुम्ही आकार वाढवत जा. तर कशा करायच्या ते मी पटकन सांगते. तर भाकरी करण्यासाठी उकड काढायची, कितपत पाणी गरम करायचं हे सगळं या व्हिडिओमध्ये दाखवते. आणि भाकरी बघा मस्त अशी मी तव्यावरच फुगवली आहे, अगदी गॅसवर किंवा याच्यावर ठेवून फुगवलेली नाही आहे. तव्यावरच छान अशी मस्त भाकरी होते. आणि मला तरी भाकरी आहे ना अशी डाग नसलेली आवडते, म्हणजे भाकरीला करपलेली भाकरी किंवा भाकरीला अशी जास्त डाग आलेले मला आवडत नाही, त्यामुळे मी शक्यतो तव्यावरच भाकरी भाजते. तुम्ही गॅसवरही भाजू शकता. तर सगळ्यात आधी काय करायचं, मी तवा घेतला इकडे लोखंडाचा खोलगट भाकरीचा तवा असतो की नाही तो घेतला आहे आणि याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घातले, म्हणजे पाणी भाकरीला जेवढं लागतं तेवढं, किंवा तुम्ही जेवढी भाकरी करणार असाल त्याप्रमाणे. तर इथे तीन ते चार भाकरी करते मी, त्यामुळे ग्लासभर पाणी ठेवले. आता भाकरी करताना अंदाज कसा घ्यायचा, अगदी नवीन शिकणाऱ्या मुली आहेत ना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर आहे बरं का. तर हाताची मूठ जी असते की नाही, आपल्या हाताची मूठ किंवा ओंजळ, तेवढी एक भरून घेतली की एक भाकरी हमखास होते. म्हणजे मी जी भाकरी दाखवली की नाही तेवढी मोठी भाकरी एक भाकरी होते. असा एक अंदाज मी, ढोबळ अंदाज मी नेहमीच घेते आणि हा अंदाज मात्र माझा अगदी बरोबर येतो. तर त्याप्रमाणे तुम्ही घ्या, म्हणजे वाटीचं किंवा चमच्याचं कसलंही अंदाज घ्यायची आपल्याला गरज नाही. तुमच्या हाताच्या मुठीने एक मूठ घेतलं की बरोबर एक मूठ एक भाकरी तयार होते मध्यम आकाराची. आता पाणी छान उकळून घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं आणि आता हे उकळलेलं पाणी पिठावर ओतून घ्यायचं आणि चमच्याने थोडंसं हलवून घ्या आणि मगच पिठामध्ये हात घाला, कारण खूप कडक पाणी असतं. त्यामुळे अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आणि छान मऊसूत आता हे पीठ मळून घ्यायचं. आता पीठ मळताना पाणी जे लागणार आहे ते थंडच घ्यायचं आपल्याला. थोडीशी अशी उकड काढून घेतली की काय करायचं, जास्त जर तुम्हाला भाकरी करायच्या असतील तर आता इथे मी तीन चार भाकरी करणार आहे, त्यामुळे एकदमच हे सगळं मळणार आहे. जर तुम्हाला आठ दहा भाकरी करायच्या असतील तर मग काय करायचं, अशी उकड काढून घ्यायची आणि एका भांड्यामध्ये झाकून ठेवायची आणि मग थोडं जेवढं लागतं तेवढं पीठ घेऊन छान मळून घ्यायचं.
पीठ मात्र अगदी छान मळून घ्यायचं, एक दोन ते तीन मिनिट छान पीठ मळून घ्यायचं. असं अगदी हाताला थोडंसं थोडंसं पाणी लावायचं, एकदम पाणी लावायचं नाही. आणि हे पीठ जे आहे की नाही एकदम पातळ किंवा एकदम घट करू नका, अगदी मध्यम असं पीठ तयार करायचं. मऊसूद अगदी लोण्यासारखं पीठ झालं पाहिजे. आणि आता थोडंसं पीठ परातीवर घ्यायचं आणि थापून घ्यायचं अशा पद्धतीने. तुम्ही कसं जसं थापाल तसं दोन्ही हाताने थापू शकता, एका हाताने. मी शक्यतो भाकरी अशी एका हाताने थापली तरी पण माझी होते, तर तुम्ही असं दोन्ही हाताने असं थापू शकता. मी एकाच हाताने थापते. हे बघा अशा पद्धतीने हे करून घ्यायची. पातळ जेवढी पातळ भाकरी कराल तेवढी छान अशी मऊ होते भाकरी. अशी अशा प्रकारे उकड काढल्यामुळे आहे ना भाकरी तुमची अजिबात वातट होणार नाही, तुकडे पडणार नाहीत. बरं, आता तुमचे उकड घेतली तरी तुकडे का पडतात, तर पीठ मळलेलं जात नाही व्यवस्थित, त्यासाठी तुम्ही अगदी हात ओला करायचा आणि पाणी घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं. तव्यावर टाकून घ्यायची आणि गॅस आधी एकदम कडकडीत गरम करायचा, कमी करायचा गॅस, एकदम मंद ठेवायचा आणि मग भाकरी टाकायची. भाकरी टाकल्याबरोबर लगेच पाणी लावून घ्यायचं, थांबायचं नाही. लगेच पाणी लावल्यामुळे काय होतं, तुमच्या एकतर हाताला चटके बसत नाहीत किंवा खालून भाकरी कडक होत नाही. ही बघा तुम्ही अगदी छानशी टीप आहे ही तुमची की तव्यावर भाकरी टाकली की जास्त वेळ थांबायचं नाही, लगेच आपण गॅस बा बारीक करायचा, भाकरी टाकायची आणि लगेच पाणी लावायचं. अगदी मिनिटभर थांबायचं आणि मग भाकरीची बाजू उलटून घ्यायची. हे बघा खालून छान अशी पर पचलेली आहे भाकरी. तर आत्ता मात्र गॅस मोठा करायचा आणि दुसऱ्या बाजूने छान शेकवून घ्यायची. भाकरी एक असते की आपण चपातीसारखी उलती पालती जास्त करायची नसते, दोन वेळाच उलटून घ्यायची असते चपाती. आता खालून या बाजूने ना भाकरी छान भाजून घ्यायची आहे. जर मी असं हाताने करते किंवा तुम्ही एखादा रुमाल घ्या आणि रुमालाने छान दाबून घ्यायची, खालच्या बाजूने छान भाजून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने हा रुमाल घ्यायचा, म्हणजे अजिबात कुठे आजूबाजूला कच्ची राहत नाही भाकरी. दुसरी गोष्ट म्हणजे भाकरी खालच्या बाजूने छान भाजून घेतली की त्याला पापुद्रा छान येतो किंवा अशी टम्म अशी फुगते भाकरी. हे बघा छान फुगायला लागले. ह्याचे महत्त्वाची टीप म्हणजे पीठ जे आहे ते छान मर्दून मळलेलं असतं, त्याच्यामुळे अशी छान टम्म फुगते. मग आता याला गॅसवर फुगवायची गरज नाही, अगदी तव्यातही छान मस्त अशी टम्म फुगते. हे बघा बघू शकताय, आली की नाही मस्त वरती. तर आता गॅस कमी करायचा आणि मग मधून जरी फुगली असली तरी काठ असतात की नाही त्याचे थोडेसे कच्चे राहतात, त्यामुळे अगदी फिरवून फिरवून भाजून घ्यायची.
आणि आता ही भाकरी जी आहे की नाही, तुम्ही एखाद्या टोपल्यात, आता मी टोपलं वापरते, टोपली जी असते की नाही, कांब्याची टोपली असते, ती माझ्याकडे नेहमी असते. मी चपात्या करताना याच्यातच करत असते आणि नंतर डब्यात ठेवते. तर भाकरी अशा पद्धतीने ठेवायची म्हणजे ओलसर होत नाही आणि पूर्ण थंड झाली की तुम्ही डब्यात भरून ठेवा. हे बघा, अशा प्रकारे तीन ते चार मी भाकरी करून घेतलेत. आमच्याकडे शक्यतो चार तीन चारच भाकरी लागतात, तेवढ्याच मी केलेत आणि अगदी मऊसूत झाल्यात बघू शकता. आणि ह्या भाकरी ज्या आहेत की नाही अशा उकड काढून केलेल्या, या भाकरी अगदी तीन ते चार तास, अगदी चार पाच ताससुद्धा अशाच अशीच राहते. बघू शकता, अजिबात मोडत नाही, मऊसूत राहते, अगदी मुटका होतो या भाकरीचा, इतपत मऊसूत होते. आणि मी नेहमीच ह्याच पद्धतीने करते. माझी पद्धत तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. कशी वाटली पद्धत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.